अग्निहोत्र ध्यान राक्षस घरे संपूर्ण दया सत्य सुचित्व राक्षसादान
आज आल्या आल्या पहिला सुरूला वाचलं मी. हा वाचलं आणि नागोरबाच्या महाराजाला म्हणलं चालू करा, व्हिडिओ चालू केला.
ते कळत नाही त्यांना,
असेना.
नाही का
मग या ठिकाणी
कळत नाही.
बाई, मी चालू करून गेले असते ना.
नाथ महाराज सांगतात लंकेचा इतिहास या ठिकाणी
मला वाटलं इथं बसतील ते.
नाही, ते निसे दिसायला हुशार असल्याने
नाथ महाराज या ठिकाणी प्रतिपादन करतात. हनुमानजीनं पाहिलं त्या ठिकाणी
हो, इथं आले म्हणले बी
कळत
दया नाही,
नाही चालू नाही, काहीच नाही म्हणले बी नाही.
नाही, काही कळत नाही.
सुचित्व नाही,
मी
नुसतं नावाला,
शांती नाही, क्षमा नाही.
चालू करून गेले असते ना, मी चालू
कारण नगरीत
नुसतं नावाला पत्रकार येते, येत नाही त्यांना,
हो, मला वाटलं पत्रकार आहेत म्हणून बसले.
राक्षसाची आणि राक्षसी गुण असणारे आणि मांस खाणारे कसे खातात हे मगाच्या स्वतः सांगून गेले.
येत नाही.
अशा प्रकारची कथा या ठिकाणी चालू आहे. राक्षसांचं वर्णन आहे त्या ठिकाणी. आणि नाथ महाराज काय सांगतात ते ऐका.
ऐशी शोधिता ब्रह्मपुरे ब्रह्मन गोविले दोरे कर्माभिमान तयावरी श्रिये सीता सुंदरे ते ते नाही.
मग अशा प्रकारचे असणारे दुराचारी असणारे, दुष्ट असणारे, मांस खाणारे असणारे सीतामाता माझे सुंदर आहेत त्या ठिकाणी असणारे. आणि मग तशा ठिकाणी ती राहू शकत नाही, तिचा वाससुद्धा त्या ठिकाणी नाही, असा निश्चय हनुमानजीने केला.
सर्वभूते असे भगवंत ऐशी दया नाये तेथ कैचा राम कैची सीता तेथ मुद्रा मंत्र ते दीक्षा.
मग सर्वाभूती भगवंत पाहण्याची दृष्टी पाहिजे त्या ठिकाणी असणे. तशी वृत्ती असली तर त्या ठिकाणी राम राहील, आणि ज्या ठिकाणी राम राहील सत्य राहील त्या ठिकाणी सीता राहील. म्हणून लंकेमध्ये असणारा सर्वाभूती राम हे पाहण्याची वृत्ती नव्हती, तशा प्रकारचे साधक नव्हते किंवा त्या ठिकाणी साधूही नव्हते, असुर होते ना. ब्रह्मराक्षस जरी आता आपण ऐकले असले तरी पण शेवटी काय होते, राक्षस होते, अशी त्या या ठिकाणची धारणा सांगतात.
पाहता क्षत्रियाच्या थाटा वाढवेचा गर्व ताटा लागता हनुमंताचा चपेटा सोय पटपटा पडतील.
मग या ठिकाणी नाथ महाराज सांगतात असणार क्षत्रिय मी मी म्हणणारे, क्षत्रिय म्हणलं की गर्व ताठा जास्त असतो त्या ठिकाणी. आणि जर त्या क्षत्रियाला असणारा हनुमंताचा सपाटा बसला तर त्या ठिकाणी असे जमिनीवरच लोळतील, सपाटून खाली पडतील असं म्हणतात.
नाही वीरवरती पुरे मरण भयाची न फिटे श्री ऐसे भेड क्षत्रिया घरे सीता सुंदरे न भेटे.
मग ज्या ठिकाणी असणार क्षत्रिय धर्म नाही त्या ठिकाणी हो वेळ आली तर पाठ दाखवायची युद्धाला नाही, त्या ठिकाणी कसल्याच प्रकारची वृत्ती नाही, सुंदर असणारे सीता असणारे त्या ठिकाणी सीता नाही असा निश्चय हनुमानजी करतात.
मरण भये पोटात ते तो क्षत्रिया ते आशंक तयासी न सुपुषक म्हणत सीता निशित ते ते नाही.
क्षत्रिय म्हणतात हे राक्षस लोक, पण त्यांना मरणाची भीती असते. ज्या ठिकाणी क्षत्रिय म्हणलं की मरणाची भीती नसते. हो, आणि अशा प्रकारची मरणाची भीती असली की क्षत्रिय धर्म तो क्षत्रिय म्हणता येणार नाही. आणि जर अशा प्रकारचे ज्यांना भय आहे त्या ठिकाणी मरणाची भीती आहे तर त्या ठिकाणी सीता सुंदर नाही राहत नाही.
ऐसे शोधिता क्षत्रिय पुरे तेथे न लभे सीता सुंदरे. मग निघाला वैश्याचे घरे श्रीराम नारे शोधावय.
मग अशा प्रकारे क्षत्रिय जे त्या ठिकाणी होते लंकेमध्ये, त्यांचे घर पाहिले त्या ठिकाणी, तिथे सीता सुंदर नाही हे त्यांच्या लक्षात आलं. आणि तिथून ह्याच्यानंतर असणार त्या ठिकाणी जे विषयी लोक आहेत ना, तर त्या विषयी लोकांचे घर पाहण्याकरता निघाले.
वैश्याचे उदिस चित्त आतील लोपते वाचित वित्त शीघ्र प्रवेशोनी पाहत सीता सुद्यार्थ न लभेची.
मग त्या ठिकाणी विषयी लोकांच्या ठिकाणी तर सीता नाहीच त्या ठिकाणी, कारण विषयाविषयी पडी पाडो, तिथे दुसरं काही दिसणार नाही त्या ठिकाणी असणार. म्हणून त्या ठिकाणी विषयी असणारे त्या ठिकाणी लुलुब्ध होतात, त्या ठिकाणी मोहित होतात. अशा प्रकारच्या विषयाच्या ठिकाणी सीता सुंदर तिथं नाही असं या ठिकाणी नाथ महाराज सांगतात.
वेश्याचे करपन मन कवडी कवडी साचवी ती धन त्याच्या घरी सीता निधान न लभेची जाण हनुमंत.
मग त्या ठिकाणी विषयामध्ये धनलोभीचे वर्णन सांगतात त्या ठिकाणी कवडी कवडी त्या ठिकाणी सासवायची त्या ठिकाणी नाही. रात्रंदिवस या ठिकाणी त्याचा फक्त पैसे जमवायचाच विचार आहे. आणि त्या अशा धनलोभी माणसाच्या ठिकाणी सीता सुंदर असणारी प्रभू रामचंद्राची नाही असं म्हणतात.
आता शोधो शूद्र जाती ती माझी 18 पगड जाती ती घर धुंडाळीता मारवती सीता सुध्यार्थ.
मग अशा प्रकारचे असणारे आता तर त्या ठिकाणी काय केलं, सीतेचा शोध करतात हनुमानराय असणारे. आणि असा शोध करत असताना त्या ठिकाणी स्त्रियांचा विषय पुढे आलेला आहे.
पुढील सूचक.